नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 13 February 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी आहे. आजचा जो दिवस आहे अंगारक चतुर्थीचा आहे. नक्षत्र उत्तरा भाद्रपद आहे. योग साध्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो भव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:41 ते 2:06 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:17 ते 1:05 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:31 ते 4:56 आणि यमगंड काळ सकाळी 9:51 ते 11:16 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुधाबरोबर लाभयोग करणार आहे. आजच्याच दिवशी शुक्र आणि नेपच्यूनचा लाभयोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थाना चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दशमातला शुक्र आणि व्ययातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकरता जास्त बाहेर फिरावं लागेल, त्यामुळे थोडीशी दमछाक झाल्यासारखी वाटेल. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कागदोपत्री व्यवहार आजच्या दिवशी करू शकता. त्याचप्रमाणे जर विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. परंतु आजचा जो दिवस आहे हा तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातला बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. भाग्यातला शुक्र आणि लाभातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. काही चांगले इंट्युशन्स वगैरे सुद्धा येऊ शकतील. भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी तुम्ही घेऊ शकाल. याचप्रमाणे जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांबरोबर कुठे बाहेर फिरला जा योग येईल. याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. 8व्या स्थानात असणारा बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. अष्टमस्थ शुक्राशी दशमातला नेपच्यून हा लाभ योग करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना आजच्या दिवशी घडण्याची शक्यता आहे की ज्या सकारात्मक असतील. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. सप्तमातला नेपच्यून आणि सप्तमातला शुक्र आणि भाग्यातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हातात घ्याल. काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. याचप्रमाणे भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ शकाल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठात असणारा बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. षष्ठातला नेपच्यून, षष्ठातला शुक्र आणि अष्टमातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. अनपेक्षित काहीपणे काही लाभसुद्धा मिळू शकतील, परंतु आरोग्याचा संदर्भ सगळ्यात महत्त्वाचा राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतर जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. पंचमातला शुक्र आणि सप्तमातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. चतुर्थातला शुक्र आणि षष्ठातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे वास्तूच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. येत्या 2-3 दिवसामध्ये घरातल्या महिला वर्गाबरोबर सुद्धा तुमचे जे नातेसंबंध आहेत ते खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. वास्तूच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं येत्या 2-3 दिवसात सुद्धा तुम्ही करू शकता.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातला बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तृतीयातला शुक्र आणि पंचमातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि भाग्यशाली असा असणार आहे. जी कामं तुम्ही हाती घ्याल अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. अनपेक्षित काही लाभ होण्याची शक्यता आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे मित्र परिवारावर भेटीगाठी होणं, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा एक संभव होतो. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध येणाऱ्या 2 ते 3 दिवसात सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. द्वितीयातला शुक्र आणि चतुर्थातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. एक अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता येणाऱ्या 2 ते 3 दिवसात सुद्धा चांगल्या प्रकारचे संभवते. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमच्याच राशीतला शुक्र आणि तृतीयातला नेपच्यून हे सुद्धा परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घाई गडबडीचा धावपळीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हातात घ्याल. ट्रॅव्हलिंगसुद्धा जास्त होईल. थोडीशी दमछाक होऊ शकेल, मात्र कामं पूर्ण होताना दिसेल. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. व्ययातला शुक्र आणि द्वितीयातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ संभवतात. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध अधिक दृढ होत जाईल. याचप्रमाणे वास्तूच्या संदर्भात सुद्धा काही चांगले अनुभव तुम्हाला येऊ शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला इंट्युशन्स वगैरे चांगले येऊ शकतील, त्यावर जरूर काम करा. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात मीन राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. लाभातला शुक्र आणि तुमच्याच राशीला नेपच्यून हे सुद्धा लाभयोग करणार. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला काही अनपेक्षित लाभ सुद्धा होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 13 फेब्रुवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.